बुधवारी 7 फेब्रुवारीपासून राज्यातले निवासी डॉक्टर्स संपावर जाणार आहेत. राज्यातली ही मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. निवासी डॉक्टरांनी आता पुन्हा एकदा ही राज्यव्यापी संपाची हाक दिली असल्याचं पाहायला मिळतंय. उद्या म्हणजे 7 फेब्रुवारीपासून हे सर्व राज्यातले निवासी डॉक्टर्स जे आहेत ते संपावर जाणार आहेत. या डॉक्टरांच्या काही मागण्या होत्या, या प्रलंबित मागण्या आहेत, मात्र त्या पूर्ण झालेल्या नाहीत. बैठक निष्फळ ठरली असल्याचं सांगत पुन्हा एकदा राज्यातले हे निवासी डॉक्टर कुठेतरी आक्रमक होताना पाहायला मिळतात आणि पुन्हा त्यांनी संपावर जाण्याचं ठरवलं आहे. आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत असं त्यांनी सांगितलंय आणि म्हणूनच त्यांनी हा संप पुकारला आहे. निवासी डॉक्टरांचा संप मोडून काढण्यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी या संदर्भात एक महत्त्वाची बैठक घेतली होती. मात्र ही बैठक जी आहे ती सकारात्मक झाली नाही, ती निष्फळ ठरली असं म्हणत या निवासी डॉक्टरांनी आता संपावर जाण्याचं ठरवलेलं आहे. आणि बुधवारी संध्याकाळी साधारण 5 वाजल्यापासून हे जे निवासी डॉक्टर्स आहेत ते संपावर जाणार आहेत आणि हा जो संप असणार तो बेमुदत संप असणार आहे असंही त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आता या निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे. शासकीय घाटी रुग्णालयातले जवळपास 533 निवासी डॉक्टरांनी हा संप पुकारला असल्याची माहिती आहे. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देव यांनी. त्या प्रकरणातलंही आपण पाहूयात इथल्या डॉक्टरांचं काय म्हणणं आहे.
मागच्या एक वर्षापासून सरकारकडे आमच्या विविध मागण्यांसाठी अनेकदा निविदा दिलेल्या आहेत, पण प्रत्येक वेळेस सरकारकडून आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला नाही. प्रत्येक वेळेस एक आश्वासनांचं गाजर आम्हाला दाखवण्यात आलं, त्यामुळे आम्ही हा संपाचा निर्णय घेतलेला आहे. तर 7 तारखेपासून सायंकाळी 5 वाजल्यापासून घाटी हॉस्पिटलमधील एकूण 532 जे कनिष्ठ निवासी डॉक्टर आहेत त्यांनी संपावर जातील अशी भूमिका घेतलेली आहे. तर संपासाठी आमच्या प्रमुख 3 मागण्या अशा आहेत की आम्हाला जे दिलं जाणारं विद्यावेतन आहे ते कधी वेळेवर मिळत नाही. प्रत्येक वेळेस 2 महिने 3 महिने वाट पाहावी लागते किंवा संप पुकारावा लागतो. तर हे विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत निवासी डॉक्टरांच्या खात्यामध्ये जमा व्हावं. तसेच दुसरी मागणी अशी आहे की सध्याच्या काळामध्ये निवासी डॉक्टरांची संख्या वाढलेली आहे, पण पुरेशा प्रमाणात हॉस्टेलमध्ये रूम अवेलेबल नाहीत. तर एक नवीन हॉस्टेलचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून करावा अशी एक मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की पूर्ण देशामध्ये काही ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट आहेत किंवा काही असे एक 8 राज्य आहेत जिथे दिला जाणारा स्टायपेंड हा महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे, तर त्याच्या धर्तीवरती महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांनाही स्टायपेंड लागू करावा अशी मागणी आहे. तर या तीनही मागण्या घेऊन आम्ही 7 तारखेला सायंकाळी 5 वाजल्यापासून संपावर जात आहोत. निवासी डॉक्टर हे 24-24 तास हे अहोरात्र रुग्णसेवेसाठी झटत असतात. जर पाहिलं तर ते 24 तासानंतर काम करून जेव्हा हॉस्टेलवर जातात तर त्या हॉस्टेलमध्ये झोपायला जागाही पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाही आहे आणि अनेक ठिकाणी हॉस्टेलमध्ये छताची गळती वगैरे आहे, तर रूममध्ये पाणी आलेलं असतं. अशा स्थितीमध्ये डॉक्टरांना सध्या राहावे लागत आहे. जर आपण पाहिलं तर घाटी हे पूर्ण मराठवाड्याचं एक रेफरल सेंटर आहे. इथे पूर्ण मराठवाडा पाहिलं, खानदेश पाहिलं, आणखी अनेक जिल्ह्यामधून रुग्ण येत असतात. तर हे सर्व निवासी डॉक्टर रुग्णसेवेसाठी तत्पर आहेत, पण हॉस्टेलच्या प्रॉब्लेममुळे डॉक्टरांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
नक्कीच संप जर म्हटलं की संपामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते रुग्णांचे म्हणून हाल होते, याकडे कसं आता रुग्णांचे हाल होतील तर?
खरंच डॉक्टरांच्या संपामुळे रुग्णसेवेवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होणार आहे आणि होणाऱ्या रुग्णांचे हाल जे होत आहेत त्यासाठी आम्ही सर्व निवासी डॉक्टर दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण रुग्णांचे हाल होऊ नये यासाठी आम्ही ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, आपत्कालीन सेवा सर्व काही ज्या आहेत त्या चालू ठेवत आहोत. त्यामुळे एक इमर्जन्सी जे रुग्ण आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. पण सरकारचं लक्ष आमच्याकडे येण्यासाठी संप हे एकच हत्यार आमच्याकडे उरलेलं आहे, कारण आम्ही वारंवार मागणी करून आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे संपाचा हा शेवटचा मार्ग आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. तरी माझी विनंती आहे सरकारला, 7 तारखेच्या आत आमच्या सर्व मागण्या पूर्ण करा जर त्यांनी केल्या तर आम्ही संप करणार नाही. एक आम्ही
डॉक्टरांची अशी मागणी आहे की त्यांना मिळणाऱ्या मानधनात वाढ करून द्यावी, अशी मागणी ते सातत्यानं राज्य शासनाकडे करताना पाहायला मिळत आहेत. मात्र त्यांच्या या मागणीकडे सरकार दुर्लक्ष करतं किंवा आश्वासनाखेरीज त्यांच्या पदरात काहीच पडत नाही, अशी भावना या डॉक्टरांनी व्यक्त केलेली आहे. तसंच आम्हालाही संप करायला, उपोषण करायला आवडत नाही, मात्र संपावर जाण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही, अशा भावना सुद्धा या डॉक्टरांनी व्यक्त केल्या आहेत. आणि त्यामुळेच आता उद्यापासून म्हणजे 7 फेब्रुवारीपासून राज्यातल्या या निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे आणि पूर्ण राज्यभरात हा संप असणार आहे, अशी माहिती जी आहे ती या बातमीतून आपल्याला मिळते.